बघा, एका पॅसेंजर गाडीला वर्धा ते अकोला हे दोनशे चाळीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी जलद गाडीपेक्षा दोन तास अधिक लागतात. जर पॅसेंजर गाडीचा वेग जलद गाडीपेक्षा वीस किलोमीटर प्रति तासने कमी असेल तर दोन्ही गाड्यांचा सरासरी वेग किती? असे काही प्रश्न असतात लेकरांनो, जे बाय ऑप्शन सोडवण्याशिवाय मार्ग नसतो. मग आता इथं जलद गाडीचा लक्ष द्या, जलद गाडीचा वेग उदाहरणार्थ साठ किलोमीटर प्रति तास आणि पॅसेंजरचा पॅसेंजर गाडीचा वेग उदाहरणार्थ चाळीस किलोमीटर प्रति तास. गणित म्हणते की पॅसेंजर गाडीला वर्धा ते अकोला हे दोनशे चाळीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी जलद गाडीपेक्षा दोन तास अधिक लागतात. बघा आता जलद गाडीला या वेगानं किती तास लागतात? अंतर, एकूण अंतर दोनशे चाळीस, अंतर भागीला वेग म्हणजे वेळ, हा भाग जातो चार न, म्हणजे या जलद गाडीला लागणारा वेळ साठ किलोमीटर प्रति तास वेगानं जर गेली तर चार तास. दोनशे चाळीस हे अंतर भागीला पॅसेंजर गाडीचा वेग चाळीस, हा भाग जातो सर सहा न, म्हणजे इथं सहा तास या पॅसेंजर गाडीला लागा लागले. अर्थातच दोन तास अधिक लागतात या पॅसेंजर गाडीला जलद गाडीपेक्षा. हे जे विधान आहे मापामध्ये बसते, चार आणि सहा यांच्यामध्ये दोन तासाचं अंतर. बाय ऑप्शन, अनुमान, तर्क आणि गेस, सततचा सराव यामुळे हे सगळं साध्य होते. दोन गाड्यांचा सरासरी वेग किती? तर त्याचं उत्तर लेकरांनो इथं प्रथमतः पॅसेंजर गाडीचा उल्लेख म्हणून पॅसेंजर गाडीचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास, नंतर जलद गाडीचा उल्लेख आला म्हणून जलद गाडीचा वेग साठ किलोमीटर प्रति तास. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर चाळीस साठ म्हणजे चाळीस किलोमीटर प्रति तास आणि साठ किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.